राष्ट्रीय किसान दिनानिमित्त बार्शी तालुक्यातील गोरमाळे येथे शेतकरी मेळावा संपन्न. राष्ट्रीय किसान दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी बार्शी तालुक्यातील गोरमाळे येथे मधुबन फार्म अँड नर्सरी व अखिल भारतीय सीताफळ उत्पादक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी बांधवांसाठी सीताफळ उत्पादन तंत्रज्ञान विषयक प्रशिक्षण कार्यक्रम व शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास राज्यभरातील सीताफळ उत्पादक शेतकरी उप- आवर्जून उपस्थित राहिले. सीताफळाच्या एन एम के वन या वाणाचे पेटंटधारक डॉक्टर नवनाथ कसपटे व प्रबंधक प्रवीण कसपटे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सीताफळविषयक सर्व प्रश्नांचं निरसन झाल्याने शेतकरी बांधव समाधानी होऊन परतले.
नमस्कार, मी नवनाथ मल्हारी कसपटे, मुक्काम पोस्ट गोरमाळे, तालुका बार्शी, अखिल भारतीय सीताफळ संघ अध्यक्ष आणि एन एम के वन गोल्डनचा निर्माता. आज जो आपण किसान दिनानिमित्त जो प्रोग्राम घेतला आहे, त्यात ज- जवळपास दीडशे ते दोनशे शेतकरी आलेले आहेत. त्यांना लागवडीपासून अगदी अ, विक्रीपर्यंतचं मार्गदर्शन आतापर्यंत आपण केलेलं आहे आणि असे कार्यक्रम आम्ही प्रत्येक महिन्याला जवळपास अ, घे- घेत आहोत. बरेच वर्षापासून हे कार्यक्रम चालू आहेत. आमच्याकडं पूर्ण पी पी टीची वगैरे सगळी सोय आहे. अ, प्रत्येक शेतकऱ्याला कुठली व्हरायटी लावावी, त्याची लागवड कशी करावी, किती अंतरावर करावी, त्याचे रोग किडी, त्या रोग किडीवर काय उपाय केला पाहिजे आणि पुढची जोपासना, खतं, औषधं या गोष्टी अ, अगदी व्यवस्थित आम्ही पी पी टीवर सा सांगत आहे. तर याचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं माझं मत आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे ट्रेनिंग केलेलं आहे एक दिवसाचं, अ, तो कुठलाही शेतकरी फेल जाऊ शकत नाही. आणि आतापर्यंतची उदाहरणं आहेत, कुणीही फेल गेलेलं नाही. अगदी आनंदानं सांगतात, मी एन एम के वनमुळं माझं जीवनमान बदललेलं आहे. आणि एन एम के वन सीताफळ म्हणजे माझं एन एस एलच, नवनाथ मल्हारी कसपटे. तर या सी- अ, सीताफळामुळं मुळे अ, देशातील अनेक शेतकऱ्याचे जीवनमान बदललेलं आहे. अ, या सीताफळामुळं लखपती, करोडपती पण शेतकरी बनलेले आहेत.